दादर माहीम या विधानसभा मतदारसंघात शक्ती प्रदर्शन होतं आहे. तीन ठिकाणी झेंडावंदन आणि एका ठिकाणी कार्यालयाचं, पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन आणि हे कार्यालय शिवसेना भवनापासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. माहीम दादरमध्ये भाजपच्या शक्ती प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. भाजपचे आमदार नितेश राणे आणि भाजपचे सर्व कार्यकर्ते माहीममध्ये जमलेले आपण बघतो आहोत. रोड शो सुद्धा सुरू झालेला आहे. आपण थेट नितेश यांच्याशी बोलणार आहोत. नितेशजी, शिवसेनेचा बालेकिल्ला दादर माहीम इथे भाजपचं शक्ती प्रदर्शन म्हणजे कार्यालयांचं उद्घाटन, झेंडावंदन, काय सांगाल की नेमका इरादा काय आहे?
मुंबईच्या प्रॉपर्टी कार्डवर काही शिवसेनेचं नाव लिहिलेलं नाही. मुंबई ही आमची आहे आणि आमचीही आहे आणि त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षाचे विविध कार्यालयाचं आणि झेंड्यांचं उद्घाटन आज या निमित्ताने होत आहे. आणि आम्ही आमची निवडणुकीची तयारी असो किंवा कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी आम्ही आमचा हा सगळा आजचा दौरा आहे. त्याच्यामध्ये कोणाचा बालेकिल्ला असो किंवा नसो, भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद मुंबईच्या प्रत्येक वॉर्डमध्ये कशी वाढेल या दृष्टिकोनातून आमची ही सुरुवात आहे.
नुकतीच एक घटना घडली होती, शिवसेना भवनावर भाजप कार्यकर्त्यांनी मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला आणि ज्या ठिकाणी आता तुमचं कार्यालय आहे राजा बडे चौकातच, जे शिवसेना भवनासमोर शिवसेना भाजपचे कार्यकर्ते एकमेकांना भेटले गेले.
तुम्ही एवढं जोर शिवसेना भवनवर काय देताय? आम्हाला काय फरक पडतोय कुठले भवन चवन असेल तर? आणि ते आता बाळासाहेबांचे शिवसेना भवन राहिलं नाही, ते कलेक्शन ऑफिस आहे ते. म्हणून आम्हाला लोकांना कुठे भवन भवन तर काय फरक पडत नाही. मुंबईकडे जिथे पाहिजे तिथे आम्ही कार्यक्रम घेऊ शकतो, अशी काय बंदी आहे का? मग चार वेळा शिवसेना भवन हे नाव घेण्यापेक्षा आम्हाला आमच्या कार्यालय, भारतीय जनता पक्षाचे कार्यालय जिथे उद्घाटन होत आहे, आमच्या कार्यकर्त्यांना ताकद द्यायची आहे आणि त्यासाठी आम्हाला कुठेही जायचं असेल तर आम्ही जाणार.
दादर माहीममध्ये महापालिकेत काय चित्र असेल या विधानसभा मतदारसंघात?
आमचा तर जोर एवढाच आहे की आमचा निश्चय एवढाच आहे की इथे भारतीय जनता पक्षाचे सगळ्याचे सगळे वॉर्डमध्ये नगरसेवक आम्ही बसवणार म्हणजे बसवणार. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणजे काय? जिथे पाणी नाही तिथे शिवसेनेचा बालेकिल्ला का? जिथे कचऱ्याचं साम्राज्य म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला का? जिथे सगळ्या धुळीचा आणि विविध पायाभूत सुविधा नसणं म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला का? म्हणजे कुठल्या प्रकारच्या नागरिक सुविधा इकडच्या नागरिकांना भेटताय तुम्ही मला सांगा हो. म्हणून उद्या ह्याला भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला करून ह्या मुंबईमधल्या ह्या विधानसभेतल्या प्रत्येक नागरिकाचे प्रत्येक प्रश्न सोडून हक्काने आम्ही आमचा बालेकिल्ला म्हणू. उगाचचा बालेकिल्ला म्हणून इकडच्या लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करणार नाही.
तुम्ही स्वतः या शक्ती प्रदर्शनात आहात. मुंबई भाजपचे माजी अध्यक्ष आणि आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार आहेत, आमदार प्रसाद लाड आहेत. दादर माहीममध्ये इतकं शक्ती प्रदर्शन करण्याची गरज?
आम्ही मुंबईमध्ये आमचं काम सुरू. आज तुम्ही पहिला इथे आलात म्हणून पुढच्या दौऱ्यामध्ये पण आम्ही तुम्हाला गाडी देऊ. तुम्ही सगळीकडे आम्हाला फिरा, आमच्याबरोबर फिरा. मुंबईतल्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही जाणार आहोत. अशाच पद्धतीचे वातावरण निर्मिती करणार आहे. भविष्यामध्ये फेब्रुवारीमध्ये येणाऱ्या मुंबई महापालिकेपर्यंत भारतीय जनता पक्षाचा असाच जोर तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये पण दिसणार आहे.
मुंबई महापालिकेवर झेंडा कोणाचा फडकेल? इथे तर तुम्ही भाजपचा
भारतीय जनता पक्षाचा भगवा फडकणार आणि तो निश्चय आहे, त्याच्यामध्ये काही दोन विचार नाही. म्हणून तर शिवसेना एवढी घाबरली आहे की एवढे पोलीस पाठवून ठेवलेले आहे आमच्या स्वागतासाठी. हा, एवढी भीती, एवढी घाबरण्याची काय गरज आहे?
नाही, पण दोन पक्षाचे कार्यकर्ते समोरासमोर आले तर
कधी शिवसेना भवनमध्ये चहा प्यायला जातो ना मी, बघू काय करतात ते लोक.
कधी आता जातात का सेना भवनला चहा प्यायला?
हा, असं सांगून तुम्हाला सांगून काय जायचं?
त्याला बघू शकतो की शक्ती प्रदर्शनाचा नेमका इरादा काय आहे. दादर माहीम शिवसेनेचा बालेकिल्ला.